नमस्कार मित्रांनो, grahavedhमध्ये आपलं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. मी Vilas karambele या ठिकाणी घेऊन आलोय कन्या राशीसाठी February दोन हजार चोवीस हा महिना कसा जाईल पाहूया. अतिशय चांगला आणि अनुकूल असा महिना आहे. चांगले परिणाम तुम्हाला या महिन्यात मिळणार आहेत. तुमच्या व्यवहारामध्ये कुठेतरी तुम्हाला बदल झालेला दिसणार आहे. स्वतःला तुम्ही अलग ठेवू नका, सर्वांमध्ये मिक्स होण्याचा किंवा एकत्र राहण्याचा प्रयत्न करा. एकाकी पडू नका, अन्यथा त्रास होऊ शकतो. स्वतः एकटे राहण्याचा प्रयत्न करू नका. जमीन खरेदी करू शकता, गाडी घेऊ शकता. असा हा चांगला महिना आहे. शारीरिक त्रास आणि स्वास्थ्य थोडंसं कुठेतरी गडबड होण्याचे चान्सेस आहेत, तर त्या ठिकाणी तुम्ही स्वतःला सांभाळायचं आहे. विदेश स्वप्नपूर्ती तुमची या महिन्यामध्ये होऊ शकते. पर्टिक्युलरली कार्यक्षेत्रामध्ये जर पाहिलं तर अनुकूल असा महिना आहे. सुरुवात ही थोडीशी मेहनतीने आहे, पण तुमच्या मेहनतीला पूर्णपणे यश घेऊन आलेला हा महिना आहे. त्यामुळे कुठेही तुम्ही निराश होऊ नका. तुमची जी मेहनत असणार आहे ही तुमच्यासाठी कुठेतरी प्रेरणा ठरणार आहे आणि त्यामुळे तुम्हाला प्रत्येक कामामध्ये सफलता किंवा यश मिळताना दिसणार आहे. या सर्व गोष्टींचा परिणाम बघितला तर नोकरीमध्ये तुमची जी स्थिती आहे ती मजबूत होणार आहे. विरोधकांना तुम्ही बिलकुल घाबरणार नाही आहात, त्यांना दोन हात करण्यासाठी तुम्ही तयार आहात आणि या सर्वांचा परिणाम तुमच्या पूर्णपणे कार्यक्षेत्रामध्ये चांगल्या अर्थाने होऊ शकतो. नोकरी बदल तुमच्या इच्छा असेल तर नोकरी बदल तुम्ही करू शकता. वीस तारखेनंतर महिन्याच्या साधारण दहा दिवस पुढचे किंवा नऊ दिवस जे काय येतील ते ते अतिशय मजबूत अशी स्थिती तुमची राहणार आहे. व्यापारी वर्गासाठी उत्तम लाभ घेऊन आलेला महिना आहे. सावधानीपूर्वक तुम्हाला पुढे जायचं आहे, कुठेही गाफील राहू नका. व्यापार हा अनुकूल आहे. व्याप ज्या लोकांसंबंधी तुम्ही व्यापार करता ती लोकं तुम्हाला पूर्णपणे सहकार्य करताना दिसणार आहेत. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, व्यापारामध्ये तुम्ही काहीतरी असं कराल की जेणेकरून लोकं तुमच्याकडे पाहून चकित होतील. आर्थिक बाबतीमध्ये बघितलं तर चढ उतार आहे थोडासा. अचल संपत्ती तुम्ही घेऊ शकता. कमाईत वाढ आहे प्रचंड. धन आणि योग भरपूर आहे. घरावर तुम्ही खर्च करणार आहेत आणि अधिक खर्च घेऊन आलेला हा महिना आहे. तेरा तारखेनंतर विशेषतः खूप खर्च तुमचे होताना दिसणार आहेत. वीस तारखेनंतर खर्चाचं लिमिट हे क्रॉस करून कदाचित तुमच्या नियो आर्थिक नियोजनाचा पूर्ण जे काही गणित असेल ते चुकलेलं तुम्हाला कुठेतरी दिसेल. तर तुम्ही कुठेही नियंत्रणात ठेवा सर्व, की जेणेकरून हाताबाहेर काही जाणार नाही. उत्तरार्धामध्ये स्थिती अतिशय चांगली आहे, त्या ठिकाणी तुम्ही गुंतवणूक करू शकता, परंतु सांभाळून करा, कुठेही गाफील राहू नका, सावधानी ठेवा. आता पाहूया स्वास्थ्याच्या बाबतीत हा महिना कसा आहे. स्वास्थ्य संमिश्र परिणाम घेऊन आलेला आहे. पूर्णपणे तुम्हाला लक्ष द्यायचं आहे आपल्या आरोग्यावर. जुने जे आजार असतील ते जुने आजार कुठेतरी मुक्त होताना तुम्ही त्या जुन्या आजारातून दिसणार आहे.
आजारांशी तुम्ही पूर्णपणे लढणार आहात आणि त्यात तुम्हाला यशसुद्धा मिळणार आहे. कदाचित या महिन्यामध्ये तुम्ही अचानक आजारी पडू शकता. स्वतःप्रती कुठेतरी तुम्ही निष्काळजीपणा करण्याचे चान्सेस आहेत, तर निष्काळजीपणा करू नका, त्यामुळे तुम्हाला आजार बळावू शकतो. दुसऱ्या पंधरवाड्यामध्ये स्वास्थ्य अतिशय चांगलं आहे. आता पाहूया प्रेम आणि वैवाहिक जीवनामध्ये. सुरुवात अनुकूल आहे. तुमच्या मनामध्ये कुठेतरी शुभ विचार येतील. जोडीदाराशी तुम्ही हितगुज कराल, तुमचे जे वैवाहिक साथीदार असतील त्यांना समजून घ्याल. प्रेमाची खरी भाषा काय असते ही तुम्हाला या महिन्यात समजणार आहे. वचनबद्धता तुम्ही महिन्याभरामध्ये पाळणार आहात. दिलेली वचनं पूर्णपणे जागरूक राहून पूर्ण करण्याची किंवा ती पार पाडण्याचा प्रयत्न तुमचा असणार आहे. प्रेमात तुम्ही पुढे जाणार आहात. पाच तारीख ते बावीस तारीख, बारा तारीख अतिशय योग्य असा काळ आहे. रोमॅन्टिक मूडमध्ये राहाल, जोडीदाराशी विश्वासपूर्ण वागाल. वैवाहिक जीवनात नंतर कुठेतरी थोडंसं चढ उतार येऊ शकतो, ताणतणाव येऊ शकतो, परंतु चिंता करण्याचं असं काही कारण नाही आहे. थोडंसं मनस मानसिक स्वास्थ्य जर तुम्ही नीट ठेवलं तर तुम्ही वैवाहिक जीवनामध्ये पूर्णपणे हा महिना चांगला घालवू शकता. जोडीदाराच्या आजारपणावर तुम्हाला कदाचित खर्च करावा लागू शकतो. जोडीदाराची काळजी तुम्हाला घ्यावी लागू शकते, तर ते तुम्ही आवश्यक घ्यावी. आता पाहूया परिवार. मध्यम आणि संमिश्र काळ घेऊन आलेला हा महिना आहे. परिवारासोबत तुम्ही धार्मिक कार्य किंवा तीर्थाटन किंवा सहल एखादी प्लान करू शकता. वाहन संपत्ती घेण्यासाठी तुम्हाला परिवाराची पूर्णपणे साथ मिळणार आहे. तिसऱ्या हप्त्यामध्ये कुठेतरी तुम्हाला परिवाराकडून थोडासा कमीना पण त्रास किंवा तुमच्या मनाजोगती उत्तरं मिळताना दिसणार नाही आहेत. पाच तारखेनंतर भाऊ बहिणीचे प्रेम हे पुढच्या तीन हप्त्यासाठी तुम्हाला अतिशय चांगले आहे. महिन्याच्या शेवटी तुम्हाला तुमच्या बहीण किंवा भावाकडून काहीतरी फायदा होऊ शकतो किंवा त्यांच्याकडून तुम्हाला अपेक्षित असलेलं य सहकार्य मिळू शकतं. आता बघूया मित्रांनो उपाय काय आहेत ते उपाय. गुरुवारी <clears throat> केळ्याच्या झाडाची तुम्हाला तुम्ही पूजा करायची. शनिवारी मुंग्यांना पीठ आणि साखर जर तुम्ही दिली, झाडाला टाकली तर मुंग्या खाऊ शकतात, त्यामुळे तुम्हाला भरपूर फायदा होणार आहे. आणि मासे जे असतात त्या माशांना तुम्ही जर अन्न दिलं पाण्यातल्या माशांना तर त्याचाही तुम्हाला बऱ्यापैकी फायदा इथे होऊ शकतो. हे सर्व उपाय हे वैदिक ज्योतिषशास्त्रावर आधारित असून मनाने आणि श्रद्धेने जर केले तर तुम्हाला जरूर त्याचा लाभ होऊ शकतो. मित्रांनो, हा व्हिडिओ मी इथे समाप्तीकडे घेऊन आलेलो आहे. तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर कृपा करून चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.